Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी भूम परंडा वाशी मतदारसंघात कोट्यवधी रुपयांची कामे मंजूर करून विकास कामांचा धडाका सुरू केलाय. यातील बहुतांशी कामे मार्गी लागली असली तरी काही कामे आजही अपूर्ण असल्याने ती आचारसंहितेपूर्वी पूर्ण करण्याचे आदेश अधिकाऱ्यांनी दिलेत. पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांची ही पहिलीच टर्म भूम परंडा वाशी विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व करीत आहे. ते दुसऱ्यांदा निवडणुकीला सामोरे जाणार आहेत. या पार्श्वभूमीवर मतदारसंघात केलेल्या विकास कामांचा गावनिहाय हिशोब दिला आहे. पालकमंत्री झाल्यापासून केलेल्या कामांची तर यादी जाहीर केली. एकंदरीतच या माध्यमातून शिवसेना शिंदे गटाच्या लढाईच्या अगोदरच विरोधकांची कोंडी करण्याचा प्रयत्न केला आहे. परंडा मतदारसंघ हा शिवसेनेचा पारंपरिक मतदारसंघ आहे. दरम्यान शिवसेना पक्षफुटीमुळे अनेक राजकीय समीकरणे तयार झाली आहेत. गेल्यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात भाजप शिवसेनेची सत्ता होती, तेव्हा डॉक्टर सावंत यांनी मंत्रिमंडळ कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घेतली. मृद आणि जलसंधारण यासारख्या खात्यांचा पदभार त्यांच्याकडे देण्यात आला होता. त्यानंतर महाविकास आघाडीच्या काळात त्यांना मंत्रिपदापासून दूर राहावे लागले. आता महायुतीच्या सरकारमध्ये कुटुंब कल्याण आणि आरोग्यमंत्री पद, त्याचबरोबर जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी डॉक्टर सावंत यांच्या खांद्यावर सोपवण्यात आली. दरम्यान गेल्या दोन वर्षांमध्ये जिल्ह्यात विविध प्रकल्प मार्गी लावण्यात आले. दरम्यान गेल्या पाच वर्षात कोणत्या गावात किती काम केले याचा हिशोब देण्यास स्थानिक आमदार या नात्याने पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांनी सुरू केले आहे. तालुक्यातील प्रत्येक गावातील विकासाचा अनुशेष भरून काढण्याचा प्रयत्न डॉक्टर सावंत यांनी गेल्या अडीच वर्षात केल्याचं दिसून येत आहे. त्यानुसार त्यांच्या कार्यकर्त्यांनी गावानुसार केलेल्या कामांचे फलक लावण्यास सुरुवात केली आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.